भारत अंतर्गत Leadership Conclave of Presiding Officers and Legislatures, विधानसभा अध्यक्ष, आमदार यांची एक नेतृत्व परिषद ही दहा, अकरा, बारा जानेवारी रोजी M I T world peace युनिव्हर्सिटीच्या संत ज्ञानेश्वर हॉल इथे आयोजित करण्यात आलेली आहे. या परिषदेला पंचवीस राज्यातून एकशे पन्नासहून अधिक आमदार यात सहभागी होत आहेत. हे बहुतांश आमदार हे उच्च शिक्षित आहेत आणि आपापल्या मतदारसंघांमध्ये प्रभावी काम करणारे आमदार आहेत. या परिषदेमध्ये मुख्यतः तीन विषयांवरती किंवा तीन क्षेत्रांमध्ये या परिषदेत चर्चा होणार आहे. पहिली, हे आमदार आपापले राजकीय, प्रशासकीय मतदारसंघांमध्ये काम करणारे अनुभव एकमेकांसोबत ते सो एकमेकांपुढे ठेवतील आणि एकमेकांकडून ते शिकण्याचा प्रयत्न करतील आणि स्वतःच्या मतदारसंघामध्ये, स्वतःच्या राज्यांमध्ये ज्या चांगल्या प्रॅक्टिसेस आहेत त्या चांगल्या प्रॅक्टिसेसची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करतील आणि इथे सर्वच पक्षांचे आमदार सर्वच पक्षांच्या आमदारांकडून शिकण्याचा प्रयत्न करतील. दुसरं, या परिषदेमध्ये विविध तज्ज्ञ, राजकारणातले अनुभवी व्यक्ती हे आमदारांशी संवाद साधतील, आमदार त्यांच्याशी संवाद साधतील आणि वेगवेगळ्या विषयांवरती मंथन होईल. प्रोफेसर रामचरण जे अमेरिकेतले विख्यात मॅनेजमेंट गुरु आहेत, एम व्यंकय्या नायडू, पृथ्वीराज चव्हाण, डॉक्टर संजय कुमार जे सी एस डी एस लोकनीतीचे डायरेक्टर आहेत, डॉक्टर जयप्रकाश नारायण जे लोकसत्ताचे फाउंडर आहेत आणि रघुनाथ माशेलकर जे विख्यात वैज्ञानिक आहेत, अशी मंडळी आमदारांशी, विधानसभा अध्यक्षांशी संवाद साधतील आणि वेगवेगळ्या विषयांवरती, ज्याच्यामध्ये राज्यांच्या अर्थसंकल्पाबाबत चर्चा असेल, निवडणुकीतल्या प्रचार तंत्राबाबत चर्चा असेल, आमदारांच्या प्रभावी कामकाजाबद्दल चर्चा असेल, या विषयांवरती मंथन घडेल. आणि तिसरा टप्पा असेल ज्याच्यामध्ये हे सर्व आमदार एकत्रित येऊन वेगवेगळ्या विषयांवरती समित्या स्थापन करून भविष्यामध्ये सुद्धा काम करण्याचा प्रयत्न करतील, ज्याच्यामध्ये विशेषतः तंत्रज्ञानावरची समिती, आर्थिक विषयांवरची समिती, जागतिक शांततेवरची समिती, संसदीय कामकाजावरची समिती, या समित्यांच्या माध्यमातून हे आमदार प्रभावी काम करण्याचा आणि एक चांगला संदेश संपूर्ण भारताला देण्याचा प्रयत्न करतील आणि हाच या परिषदेचा उद्देश. धन्यवाद.